नाशिक जिल्ह्यातील निफाडजवळील खरे खिरवाडी स्टेशनवर दीड तास रेल्वे रोको करण्यात आला संतापलेल्या प्रवाशांनी पहाटे अडीच तास राज्यराणी एक्सप्रेस रोखली आहे मनमाड ते नाशिक दरम्यान आठ ते दहा चोरट्यांकडून आणि मारहाण करण्यात आली आहे फरार झालेल्या चोरट्यांना पकडण्याच्या मागणीसाठी ही राज्यराणी एक्सप्रेस रोखण्यात आली होती रेल रोकोमुळे पंचवटी हावडा एक्सप्रेससह हो पाच ते सहा गाड्या आता लेट आहे दरम्यान या मारहाणीमध्ये दोन ते तीन प्रवासी जखमी झाले असून पुढील तपास पोलीस करत आहेत राजा राणी आणि नंतर त्यांनी नांदेडमधून बसले लोक ते त्यांनी बऱ्याचशा लोकांचे पैसे मारले मोबाईल मारले आणि ज्यावेळेस आम्ही परभणीतून बसलो आमचा ग्रुप पूर्ण त्यावेळेस माझा पण मोबाईल मारला आणि माझे पण पैसे काढून घेतले किती जण होते ते वीस पंचवीस जण पोहोचत होते ते त्यांच्यावर हत्यार पूर्ण होते पिस्तूलसहित असे हत्यार होते मग आमचं त्यात मग तुम्ही झालं मग ते डोक्याला ला, मार लागलेल्या तो पण आम्ही आल्यानंतर मला माझे पण यांनी पैसे मार घेतले तर मग नंतर त्यांनी आम्ही सगळे पांगल्यानंतर त्या मुलाला अचानक येऊन एकाने चैन खिचली आणि ते फायटर काय तर चाकू माझले त्याला आणि अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले त्यांनी त्यांच्याकडे हत्यार काय काय चाकू होते हातामधले कडे होते ते काय बोलले माझा हार म्हणे